तर बघा इकडे तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. इकडे सगळे ताटामध्ये दिवे घेतलेले आहेत, हळदी कुंकू काढून घेते. काय होतं, सगळं व्यवस्थित अगोदर करून घेतलं की जास्त ऐन वेळेला घाई गडबड होत नाही. त्याच्यामुळे सगळी पूर्वतयारी दुपारीच करून घेते, म्हणजे आपल्याला लगेच संध्याकाळ झाली प्रदोषकाळी तुळशीचे लग्न लावायचे असतात. प्रत्येक ठिकाणी कुठंही बघा तुम्ही तुळशीची लग्न ही संध्याकाळीच लावली जातात. तर इकडे छान असं मस्त हळदी कुंकू काढून घेतलं. तर बघा हे हळदी आणि कुंकू दोन्ही माझं नेहमी जे असतं ते तुळजापूरवरूनच आणलेलं असतं.
तर बघू शकता इकडे लाल मस्त असं असं मी साठवून ठेवते. दरवेळेस गेलं की असं आणत असते आणि असं साठवून ठेवायचं, जेवढं लागेल तेवढं वापरायला घेत असते. तर असं हळदी कुंकू पंचपाळामध्ये काढून घेतलं होतं, दिवाळीमध्ये घेतलं होतं, त्याच्यावर आत्ता घेतलेलं आहे. तर घासलं नाही, म्हटलं जरा आता ऐन वेळेला पंचपाळ घासस्तोवर करोस्तोवर वाळायचं कधी, आणि त्याच्यामुळे मग मी आता ह्यावेळेस असंच भरलं. आणि रांगोळीमध्ये आपण ही नेहमी टाकतो, त्याच्यामुळे लवकर संपतं, मग नंतर पुढच्या वेळेस घासेन. तर अशी पूर्वतयारी मस्त अशी करून घेतली तुळशीच्या लग्नाची. तुळशीला छान अशी साडीसुद्धा नेसून घेतलेली, तुम्हाला दाखवलीच व्हिडिओमध्ये साडी कशी नेसवलेली आहे. म्हणजे साडी कशी नेसवली हे दाखवलेलं नाही, म्हणजे त्याचे व्हिडिओ केलेला नाही साडी नेसवताना, कारण काय होतं एकतर अगोदर मलाच जमत नाही आणि त्यातनं व्हिडिओ करायचा म्हणजे थोडं हेच, त्याच्यामुळे व्हिडिओ काही केलेला नाही. आता ह्या सगळ्या दिव्यांमध्ये वाती घालून घेते आणि माझ्याकडे असे सुद्धा एक मस्त छान छान दिवे आहेत. तर हे दरवाजामध्ये दोन्हीकडे दोन ठेवत असते मी, तर असे दोन आहेत. तर आता ह्याच्या सगळ्यामध्ये वाती आणि तेल घालून घेते. तर अशी माझी पूर्वतयारी झालेली आहे.
तर बघा इकडे वाजलेले आहेत 5 आणि मी घेतलेली आहे रांगोळी काढायला. रांगोळी थोडीशी उशिराच काढावी म्हटलं, कारण रांगोळी आपलंच इकडे तिकडे आपण कामाच्या नादात लगबगीमध्ये आपलंच पाय लागून पुसू शकते. त्याच्यामुळे मस्त अशी अगोदर पांढऱ्या रांगोळीने रांगोळी आखून घेतली आणि त्यानंतर मस्त असे त्याच्यामध्ये कलर भरले. तर कलर भरल्यानंतर खूप सुंदर दिसते आणि कलर जास्त दाटसर भरलं नाही, पातळच कलर भरलेला आहे. आणि खरं तर खूप वेळ नव्हता जास्त चांगली अशी व्यवस्थित तर प्रॉपर रांगोळी काढायला. आणि काय होतं, हातानेच रांगोळी काढलेली आहे माझ्याकडं, म्हणजे त्या बॉटलमध्ये कलर भरून व्यवस्थित अशी रांगोळी येते, पण ते बॉटलच नाही आहे, त्याच्यामुळे मी आपले नेहमी माझ्या बोटाने छान अशी रांगोळी काढायचा प्रयत्न करत असते. तर मस्त अशी तुळशीची रांगोळी काढलेली आहे, तुळशी वृंदावन काढलेलं आहे. आज तुळशीचं लग्न आहे म्हटल्यानंतर ह्या रांगोळीचं महत्त्व असणारच. म्हटलं दुसरी कुठली रांगोळी काढण्यापेक्षा मस्त अशी तुळशी वृंदावनच काढूया आणि छान मस्त सुंदर रांगोळी काढलेली आहे. आणि खालच्या ह्याच्यावरती मात्र तुळशी विवाह म्हणून नाव लिहिते आणि मस्त अशी रांगोळी माझी कलर भरून झालेला आहे. तर अशा पद्धतीनं रांगोळीसुद्धा काढायला वेळ नव्हता आणि त्याच्यामुळे घाई गडबडीत रांगोळी काढलेली आहे. आणि हाताने करायचं म्हटलं जरा वेळच जातो.
तर बघू शकताय छान मस्त सुंदर रांगोळी माझी तयार झालेली आहे. आणि पूर्ण शूट घेतलं नाही मी रांगोळी काढत असताना सुद्धा. काय होतं, व्हिडिओ खूप मोठा होतो आणि त्यानंतर मग व्हिडिओ मोठा झाला की अपलोडिंगलासुद्धा प्रॉब्लेम येतात, अपलोड करायला वेळ लागतो. त्याच्यामुळे बघा मी अशा पद्धतीनं थोडं थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुळशीचीसुद्धा रांगोळी आपली पूर्ण झालेली आहे. तुळशीकडे इकडे तिकडे पंत्या काढलेल्या आहेत आणि पंत्यासुद्धा लावणार आहे तुळशीच्या आजूबाजूला. खूप छान दिसतं बघा रांगोळीच्या शेजारी असे मस्त दिवे लावले की.
आणि मस्त अशी रांगोळी घालून झाल्यानंतर
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे तुळशीचे लग्न आणि मस्त अशी मी स्वतः पण तयार झालेली आहे आणि तुळशीला सुद्धा छान असं मस्त तयार करून घेतलेलं आहे. दारामध्ये रांगोळ्या वगैरे सगळे काढलेले आहे. आता तुळशीच्या लग्नाची लगबग चालू झालेली आहे. तर साडी छान अशी मस्त तुळशीला नेसवली. आणि कसं आहे, नवरीला जरा तयार व्हायला जरा टाईमच लागतो आणि नवरदेवाला कमी वेळ लागतो. बघा, आपलं कुणाच्याही लग्न असं तर असंच असतं. तर 4:30 वाजल्यापासून तुळशीची तयारी चालू होती. म्हणजे साडी वगैरे नेसवली, दागदागिने घालणं सगळं. पण आता झालं आहे असं की तुळस आहे घरामध्ये. मी साडी नेसताना दुपारी ऊन होतं, त्याच्यामुळे मी दारात साडी नेसवली नाही. तुळस उचलून कुंडी उचलून घरात आणली आणि घरात साडी नेसवली. पण आता प्रश्न पडला आहे की तिला बाहेर कसं न्यायचं. आणि बघू आता ते आल्यानंतर, आणखीन ते आले नाही, 6:45 वगैरे वाजलेत. तर तुम्हाला टायमिंग दाखवते. तर बघा, असं 6:45 वाजलेत आणि येतील आता ते, आणखीन आलेले नाहीत. आणि तुळस आणखीन घरातच आहे. बाकीची सगळी तयारी करून घेतली आहे, दिवे वगैरे सगळीकडे लावलेत. आता चला तर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा. तुळशीचं लग्न कशा पद्धतीने लावलेलं आहे हे व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दारामध्ये तुळशीची रांगोळी काढलेली ती कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा नक्की. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
ते येईपर्यंत मी सगळी तयारी करून घेतली होती. म्हटलं आलं की ते जास्त वेळ हे करत नाहीत, पटकन उरकायचं बघतात आणि त्यांचा हातपाय वगैरे धुवूस तर माझा शिऱ्याचा प्रसाद होईल असं मी नियोजन केलं. स्वयंपाकसुद्धा करून घेतला आणि मस्त असं सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले. तुळशीच्यासुद्धा बाजूला इकडे दोन, इकडे दोन, दरवाजाच्या बाजूला इकडे दोन, इकडे दोन, खिडकीमध्ये, दुकानापुढे सगळीकडे असे दिवे लावून घेतले. आणि सगळी तयारी करेपर्यंत 7 वाजले आणि ते आले कामावरनं, कारण त्यांनी सांगितलंच होतं मला 7 वाजतील. तर बघू शकता इकडे आपल्या तुळशीला छान अशी मस्त साडी नेसवलेली आहे. हाईट थोडीशी कमीच होती, कुंडीमध्ये डब्यावरती कुंडीमध्ये ठेवलेली आहे. आणि असं मी आता नंतर फक्त उचलून घेऊन जाणार. ते आल्यानंतर ते उचलतील कसं तरी, ते म्हणल्यात मी आल्यानंतर बघूया आपण उचलायची कशी. तोपर्यंत मी तशीच साडी नेसून वगैरे ठेवलेली आहे. आणि असं झालेलं आहे बघा, मस्त अशी फायनल आपली रांगोळी अशी दिसते. आणि आज बघा आपल्या तुळशीच्या लग्नानिमित्त आपलं घर, दार, अंगण किती छान सजलेलं आहे. खरं तर मला उंबऱ्यावरती लेपन करायचं होतं, पण तेवढा वेळ नाही मिळाला, स्वयंपाक वगैरे करून घेतला त्यानंतर. आणि सगळीकडे अशी रांगोळी काढलेली आहे बघा, पांढरी शुभ्र रांगोळी. खरं तर ह्या मार्बलवरती पांढरीच रांगोळी छान दिसते, कलर टाकून रांगोळी नाही काढली, पांढरी रांगोळी उठून दिसते. आणि मस्त अशी पायऱ्यांपासून सगळी सजावट केलेली आहे. आणि फायनल बघू शकता इकडे मस्त असं आकाशकंदील, सगळीकडे लाइटिंग, दिवे लावल्यानंतर किती छान असं वातावरण झालेलं आहे. ऊससुद्धा लावून घेतलेला आहे तुळशीच्या लग्नाला.
ऊससुद्धा, ऊसाचं महत्त्व आहे. खरं तर एकच आहे, 4 किंवा 2 ऊस तरी असायला पाहिजे, पण मस्त असं बघा. आणि सकाळची ही रांगोळी काढलेली होती तशीच ती पण तशीच ठेवली, म्हटलं असू दे. आणि आता तुळस बाहेर आणून ठेवलेली आहे आणि सगळी कृष्णाची पूजासुद्धा विधिवत व्यवस्थित मांडून घेतलेली आहे. श्री गणेशाची पूजा मांडून घेतलेली आहे. मध्ये तांबे ठेवलेला आहे, ते तांब्यावरती नारळ ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आंब्याची पानं ठेवलेली आहेत, घंटी ठेवलेली आहे इकडं. आणि श्रीकृष्णाची पूजासुद्धा व्यवस्थित विधिवत केलेली आहे. आता फक्त दोन्हीची पूजा करायची, म्हणजे तुळशीची पूजा करून श्रीकृष्णाची पूजा करायची आणि त्यानंतर मंगळाष्टिका स्टार्ट करायच्या. तर असं असतं तुळशीचं लग्न. आणि आता कोणाकडची पद्धत कशी असते, कोणाकडची पद्धत कशी असते, माझी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही मस्त अशी तुळशीचा विवाह आज लावणार आहोत. तर बघू शकता इकडे तुळशीचं छान असं मस्त पूजा करून घेते आता. तर तुळशीला आपण बोरं, आवळा, गाजर, चिंच हे सगळं ठेवलं जातं. बांगड्या, हिरव्या बांगड्या आपण जसं घालतो तशा हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत, फांद्यांमध्ये अडकवलेल्या आहेत. त्यानंतर चुड्याचे जोड असं सगळं जे आहे ते ओटीचं सामान, ओटी भरली जाते. आणि हे सगळं जे आहे ते विधिवत सगळं करायचं. आणि आता मी तुळशीची पूजा करून घेते, त्यानंतर तुळशीची ओटी वगैरे भरून घेते. आणि ओटी, ब्लाऊज पीस, तांदूळ आणि जे काय आपलं ओटीचं सामान असतं ते. तर हे आमच्याकडं हे असे सौभाग्याचे चुडे मिळतात, तर हे चुडेसुद्धा ठेवून घेतलेले आहेत दोन्ही बाजूंना दोन. तर अशा पद्धतीनं आपण जे जे सौभाग्याचे अलंकार घालतो ते ते अलंकार तुळशी मातेला चढवलेले आहेत बघा. आणि मस्त अशी पूजा वगैरे आटपून घेते आता श्रीकृष्णाची. आणि
पुन्हा एकदा तुळशीची आणि भगवान विष्णूची हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली आणि नारळाची सुद्धा पूजा करून घेतली. नारळामध्ये सुद्धा सगळं व्यवस्थित असं हळदी कुंकू, अक्षदा, पानसोप सगळं हे करून घेतलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा पूजा केली आणि त्यानंतर गणपतीची सुपारी पलीकडच्या साईडला ठेवली होती, तिलासुद्धा व्यवस्थित विधिवत पूजा करून घेतली होती मी. आणि हार एकच आणला, तर मी घरीच श्रीकृष्णांना छोटासा फुलाचा हार हे केला होता तयार आणि तोच असा त्याच्या कडेने लावलेला आहे. आणि तुळशीला एक हार आणला होता. ह्यांना वाटलं की श्रीकृष्ण बारीक आहे त्यामुळे त्यांनी हार काय आणला नाही. मी म्हणलं आणला असता तर चौरंगापासून मी घातला असता, पण असं त्यांनी एकच हार आणला आणि ऊससुद्धा एकच आणला. 4 ऊस आणतात पण एकच ऊस आणला. पण कसं झालेलं आहे, ऊस भरपूर आहेत आमच्या भागामध्ये, ऊस भरपूर असतो, पण काय होतं आणायचा कसा म्हणून प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे त्यांनी एकच गाडीत घालून ऊस आणला. आणि असं तर एक तरी का होईना पण मिळाला महत्त्वाचं. तर पुण्यात तर विकत घ्यायला लागायचे, इथं आहेत आपलं गावाकडचे ऊस वगैरे, शेती भरपूर आहे इकडे, त्याच्यामुळे. तर मस्त अशी छान तुळशीची पूजा केली. आणि तुळशीचं बघा फुल कसं खाली पडलेलं आहे. मी एक फुल ठेवलं होतं, तर तिथं आपल्याला फुल तुळशी माता आपल्यावरती प्रसन्नही राहणारच, कारण तिची मी खूप रोजच्या रोज इतकी नित्यनेमाने छान पूजा करत असते. त्यामुळे बघा ते फुलसुद्धा खाली पडले की माझं मन प्रसन्न झालं. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मला आनंद मिळत असतो.
ते फुल मी उचललं नाही, तसंच तिथं साडीवरती ठेवलं. आणि नंतर मग सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस मी साडी काढली त्यावेळेस ते फुल उचलून मी माझ्या तिजोरीमध्ये ठेवलं. एक आपल्याला प्रसाद म्हणूनच दिलेला असेल असं मी समजलं आणि ते तिजोरीत ठेवलं. तर बघू शकता इकडे छान मस्त अशी तुळशीचं औक्षण केलं, श्रीकृष्णाचं बाळकृष्णाचं औक्षण केलं आणि मस्त अशी विधिवत व्यवस्थित पूजा करून घेतली. लग्नासाठी ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं होतं ते येईपर्यंत म्हटलं पूजा वगैरे उरकून घ्यावी, म्हणजे आलं की अक्षता चालू करता येतील. आणि खरंच इतकी छान वाटत होती मंगळाष्टिकासुद्धा मला ऐकायला इतकी आवडली, इतकी सुंदर मंगळाष्टिका होती, आवाज पण खूप सुंदर होता, लावलेली होती. आता बघा पूर्वी म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी आमच्याकडं तुळशीचं लग्न असलं की माझे वडील मंगळाष्टिका म्हणायचे, इतकं भारी वाटायचं.
टावेल टोपी
पण आता तसं नाही, आता आपण होम थिएटरलाच लावतो किंवा मोबाईलवरती लावतो मंगळाष्टिका. तर ऐका तुळशीच्या लग्नाची मंगळाष्टिका आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का.
आहे का वर तर आणा मग. वर असले तर
शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याताशया गणपती पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता शुभमंगल भिन्न परस्पराहुनितची
लग्नाच्या ऑर्डर घ्याव्या आता.
शूटिंगचा का? होय.
आता पण कुणाचा अंतरपाट धरला नव्हता पण.
हा, अंतरपाट धरायचं घ्यायची होय ऑर्डर. बर बर बर.
मग काय तर.
ईश कृपे घडून सदमी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सीताराम पती दिसेच जगती चंद्रा प्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी गुह्योक्ते
छान आहे मंगळाष्टमी.
अर्घ पूजन करा, अंतःपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरा न करता, दोघे करावी उभी, वादंत्रे बहुगलबला न करणे, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल
सावधान.
शुभमंगल.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुळशीच्या लग्नाचा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.